ते सुद्धा मध्ये घ्या. सहा आरोपी, शंभर दीडशे जणांची टोळी लई मोठी नाही लाभार्थी टोळी, ही मात्र तर जेरबंद करा लवकर.
जे आहे ते एकत्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. कसं बघताय सीसीटीव्ही बघितल्यानंतर?
खरंच हे धक्कादायक पण आहे आणि चीड येण्यासारखं सुद्धा आहे. हे इतका हा पवित्र जिल्हा असताना, बीड जिल्हा, ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंग म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही. गुंडगिरीच्या, हप्ते वसुलीच्या, खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलात्काराच्या असे दरोड्याचे हे गुन्हे त्यांच्यावर. असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं, या राज्यानं कधी बघितलं नव्हतं. काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली, खूप वाईट. आणि आजचं तर खूपच धक्कादायक आहे की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले, सामूहिक कट करायला लागले, संघटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून. मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलो होतो की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकच आरोपी, ते वेगळे नाही आहेत. ह्या तीन टीम आहेत असं माझं मत आहे. खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम, खून करायला लावला वेगळी टीम, आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला आहे, तो सरमाडका काय कोणी तो ते एका जागेवर बसले ते, आणि ह्यो हे घडून आणतोय. म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे, पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे. तुम्ही कुठे सदस्य बनवले, आमका बनवले, तंक बनवले. आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो, खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांच्या शिड्यावर येणं आवश्यक. यांना कोणत्या मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले आहेत. फेकून दिलं त्यातल्या एका आरोपीने तो सापडतच काय नाही. सांभाळलं कोणी, गाड्या कोणी पुरवल्या, पैसा कोणी पुरवला, हे कोण, घर कोणी दिले, हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे, कारण हे लाभार्थी आहेत. कोणी चोऱ्या करायच्या, हे चोट्टे चाट्टे हे एकामेकाला देत असते पैसे, म्हणून हे लाभार्थी टोळी आणि ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली. त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला. जी पत होती, प्रतिष्ठा होती ना, मुंडेची टोळी वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली. म्हणून याचा नायनाट होणं गरजेचं आहे, मुख्यमंत्र्यांना तो करावा.
मात्र खंडणी प्रकरण जे अगोदर एकोणतीस तारखेला मागणी केली होती त्यामध्ये पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत. त्या व्हिडिओमध्ये जे आतमध्ये जात आहेत, वाल्मिक कराडांसोबत भेटतात, त्यात काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसत आहेत आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणीतरी, ज्याला परत निलंबन करण्यात आलं. मात्र हे धक्कादायक आहे की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत होते.
हे बघा, एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणार आज देशमुख कुटुंबाच्या नशिबानं, या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं, राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा, की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आले. ही खूप चांगली गोष्ट झाली. आता मात्र कोणाला सोडता येणार नाही. नसतं अर्ज करत होते, एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते. मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, एकाची जामीन होता कामा नये. जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची, देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोकाही मर्डर करू शकते त्यांचा, यांना सुटू देऊ नका. आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक खून पण केला आणि खंडणी पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, ही चॅलेंज आहे. म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे. मुळा जाळा सगळं उठून टाका यांना, ठेवू नका. हे का राज्य चालत नाही येत, एक माणूस म्हणजे काय राज्य चालतोय काय? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका, कोणीच नसता काय होईल, तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे. आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडे दिवस, यातला एक बी आरोप सुटणार, राज्यात बंद पाडून टाकणार आहे पूर्ण.
तपास तपास यंत्रणेवर तुमचा.
गृह विभाग वाल्मिक कराडांना पाठीशी घालतोय का?
हो झालीच नाही कसं काय?
कोण
अरे सरकारनं त्यांच्या लाईने ते टर्मळ एक, त्यांना काय कळत नाही का? आता मला एक सांगा बरं, तुम्ही म्हणताय कोण ते सरमार का कोण आहे ते अटक झालेलं, त्याला काय गरज आहे एवढं प्रॉपर्टी जितकी दोन चार कमी भरते ना पैसे, याचा अर्थ प्रॉपर्टी द्यायची शंभर टक्के नाही. ही प्रॉपर्टी सरकारमधल्या मंत्र्याची जे
याला सगळ्याला मुख्यमंत्र्याचा पाठबळ आहे का? गृह विभाग त्यांच्याकडे आहे.
सध्या तरी नाही वाटत, ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार नाही. सध्या तरी वाटतंय S I D C I D Beed जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅकनं काम करतंय सध्या तरी वाटत. मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली, तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली, तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत, आता एवढा पुरावा मिळाला ना, आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे.
पण हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय, आणि तो थेट मीडिया समोर आलाय.
आणि मिळाला असेल ना, झोपले काय माहिती आता म्हणलं मग मीडियाकडे तपास देता का? तुम्हाला नसेल जमत काय ठेवा मग? अरे मग असत नाही तर काय तर तुम्हाला काय आता झोपले का? आता ती ईडी का कोण आहे ती कुठे? अरे एवढी प्रॉपर्टी करणार साडेतेराच पत्र तरी माझ्या मागे यासाठी लावली. आणि इतकी प्रॉपर्टी ऐकू बधीर होता माणूस, कोटी म्हणलं की झाकच होती इकडे, आणि त्याची कोटीला प्रॉपर्टी सापडती, कोटी ईडी कुठे? ईडी कचा कचा धरून काढ पाहिजे ती, आणि ज्याच्या ज्याच्या नावावर यांची प्रॉपर्टी ना त्यांना माहिती टाकला पाहिजे, नाही ज्याच्या नावावर.
नाही तुमचे लेकरं बी जाणार आहेत बरं का. यांनी पैशाच्या माजावर मस्तीवर गोरगरिबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमिनी, प्लॉट, पैसे काही लय मोठं गबाळ केले, हे तुमच्यावर बेतल, तिकडे त्यांचं लिहून द्या. आमचं सरकारकडं, मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे त्या बीड नगरीमधूनच, खंडणी आणि खुनातले आरोपी एक एकही सुट्टा कामा नये, तीनशे दोन लावा. नंबर एकचा आरोपी त्या सरमाडा का कोणी त्याला करा, कारण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, त्याला सोडू नका. आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले, शंभर टक्के फोन केले त्यांनी, ते सुद्धा मध्ये घ्या. सहा आरोपी, शंभर दीडशे जणांची टोळी लई मोठी नाही लाभार्थी टोळी, ही मात्र तर जेरबंद करा लवकर.